You are a chosen generation, a royal priesthood.
या ठिकाणी तिसरं वचन आपण, चौथं वचन आपण पाहणार आहोत. अं, स्तोत्र सत्तावीस चार मध्ये आयुष्यभर परमेश्वराच्या घरामध्ये वसती. एवढा मोठा बिनविरोध राजा झालेला मनुष्य, चाळीस वर्ष राहिलेला मनुष्य राजपदावर, सा-, साडेचाळीस म्हटलं तरी चालेल. दावीद राजा म्हणतो की परमेश्वराकडे मी एक वरदान मागितलेलं आहे, त्याच्या प्राप्तीसाठी मी झटल, ते हे की परमेश्वराच्या मंदिरात माझी वस्ती व्हावी. आपल्याला खूप असं वाटतं की माझी वस्ती इथं व्हायला पाहिजे, माझी वस्ती तिथं व्हायला पाहिजे, वेगवेगळ्या ठिकाणी व्हायला पाहिजे, किंवा जिथं उ-, उच्च वस्ती, व-, वस्तू वा-, वास्तू आहेत किंवा, अ, लोक राहतात तिथं लोकांना खूप आनंद वाटतो की आम्ही या ठिकाणचे आहोत. अभिमानाने आम्ही पण सांगतो की आम्ही लाईरमध्ये राहतो, बिशप ब्लॉ-, बिशप कॉलनीमध्ये राहतो. पण त्या बिशपचा बाप वर बसलेला आहे प्रभू. आम्ही अभिमान बाळगायचं काहीच कारण नाही, प्रभू महान आहे. या ठिकाणी प्रभू आपल्यामध्ये राहतो आणि दावीद राजा म्हणतो की तुझ्या मंदिरात माझी वस्ती व्हावी. त्याला घर नव्हतं, त्याला राजवाडा नव्हता, त्याला राजमहल नव्हता. अहो तो खूप श्रीमंत मनुष्य होता. त्याने मंदिरासाठी देखील काही किक्कार सोनं जपून ठेवलं होतं, चिक्कार सोनं जपून ठेवलं होतं. त्याच्या मुलाने पण काही चिक्कार किक्कार सोनं जपून ठेवलं होतं. तो काही गरीब नव्हता. खूप काही गोष्टी. पण तो म्हणतो तुझ्या मंदिरात माझी वस्ती व्हावी. इतकं टेम्पलचं महत्व जुन्या करारामध्ये देखील आणि नवीन करारामध्ये चर्चचं महत्व आहे. मग आपण पुढचं वचन पाहूया. त्या ठिकाणी अशा प्रकारे म्हटलेलं आहे की तुझ्या घरातील सम-, समृद्धीने त्यांची तृप्ती होते. जर आपण मंदिरात आलो तर देवाच्या घरातील मन-, मंदिरातील समृद्धीने, म्हणजे तिथं समृद्धी आहे, प्रॉस्पेरिटी आहे. हा, Lord Jesus Christ never had been poor. प्रभू येशूच्या नावामध्ये कुणीच भीक मागत नाही. कारण मला विषयांतर नाही करायचं, परंतु स्तोत्र सदतीस पंचवीस मध्ये सांगितलं की मी तरुण होतो आणि आज म्हातारा झालोय, परंतु धार्मिक निराश्रित झालेला, त्याची संतती भिकेस लागलेली मी कधी पाहिली नाही. प्रभू समृद्ध होते, त्यांच्याकडे खजांची होते, त्यांच्याकडे ते बारा कुटुंब होते, बारा चेले शिष्यांचे. त्यांना प्रभू मछली फ्राय शिवाय खाऊ घालत नव्हते. प्रभूचं हेलिकॉप्टर कफर्नहूममध्ये होतं. सगळ्या गोष्टीचे पुरावे आहेत आपल्याकडं. मग त्याच्या समृद्धीने आम्ही तृप्त होतो. आपण तृप्त केव्हा होतो? मग फिजिकली तृप्त होतो, मग स्पिरिच्युअली तृप्त होतो, मग मेंटली तृप्त होतो, मग इमोशनली तृप्त होतो. पण तृप्त कधी होतो? जेव्हा आपण मंदिरात जातो तेव्हा. आम्ही मुंबईच्या बऱ्याच पालकांनी आम्ही कंपल्सरी चर्च संपलं की रिफ्रेशमेंट देतो, म्हणजे तृप्त व्हा.
आणि वचनाची रिफ्रेशमेंट तर आहेच आहे. आणि अनेक मंडळांनी तसं केलेलं आहे, करत आहे. जे करत नाही त्यांनी करा, लोकांना खाऊ पिऊ घाला, कारण सगळा ऑपरेटरीमधला पैसा तसंच ठेवण्यापेक्षा खाऊ पिऊ घाला आणि योग्य विनियोग होऊ द्यात. एनिवे, पैसा is not my matter, but मंदिरातील समृद्धीने आम्ही तृप्त होऊ. प्रभू समृद्ध होते आणि प्रभू स्टेप बाय स्टेप आपल्याला समृद्धी देतात. लगेचच्या लगेच आपल्याला समृद्धी यासाठी देत नाहीत की एक छोटा मुलगा आहे, त्याला जर आपण बी एम डब्ल्यू घेऊन दिली तर तो त्याचे त्रास करून त्रास वाढवून ठेवेल, त्याला चालवता येणार नाही. तसं आपल्याला खूप काही पटकन दिलं तर आपलं आप आपले डोळे गरगरतील. त्यापेक्षा तो हळूहळू हळूहळू करतोय. मला आठवतं की सत्तावीस वर्षापूर्वी किंवा अठ्ठावीस तीस वर्षापूर्वी, तीस चौतीस वर्षापूर्वी मी माझ्या गावावरून सत्तावीस किलोमीटर चर्चला सायकलवर यायचो. मंदिराचं महत्व, मंदिरावरचं प्रेम, ख्रिस्तावरचं प्रेम विशेष करून, देवाचं मंदिर म्हणजे आज्ञापालन. तर नंतर देवाने आशीर्वादित केले. आता कोणी सत्तावीस किलोमीटर कुठं जाणार नाही, माझ्याकडून नाही होणार नाही. परंतु या ठिकाणी आपण पाहतो पुढचं वचन की तुझ्या मंदिर घरातील समृद्धीने त्यांची तृप्ती होते. आपली तृप्ती देवाच्या मंदिरातील समृद्धीने होत असते आणि देवाच्या मंदिरात गेल्यानंतर आपण सर्वच जण तृप्त होतो, समृद्धीने तृप्त होतो. पुढचं वचन पाहूया. तुझ्या मंदिरात आम्ही तुझ्या वात्सल्याचे चिंतन केले. स्तोत्र अठ्ठेचाळीस नऊ. तुझ्या मंदिरात आम्ही वात्सल्याचं चिंतन केलं. देव इतका दयाळू आहे, देव इतका कृपाळू आहे, तेवढा दयाळू आणि कृपाळू ह्या भूतालाचा इतिहास वाचा. प्रभू फक्त दयाळू आहे, प्रभू कृपाळू आहे. त्याने दयाच केली, त्याने कृपाच केली आणि आम्हाला सांभाळून समजून घेतलं. बाकीच्या कोणत्याही गोष्टीचा इतिहास पहा, कठीण आहे. परंतु या ठिकाणी आम्ही मंदिर मंदिरात आलो आणि तुझ्या वात्सल्याचं चिंतन केलं. आपण मंदिरामध्ये काय करणार? चिंतन करणार, मनन करणार. आणि हे मनन आणि चिंतन आणि देवाची स्तुती आणि देवाची सहभागिता, संतांची सहभागिता, पापांची क्षमा, देहाचे पुनरुत्थान यावर आपण विश्वास ठेवतो. तिथं चिंतन करतो आपण देवाच्या मंदिरामध्ये. कधी कधी लोक वेळेवर येत नाहीत. आम्ही दहाला जाऊन बसलेलो असतो, लोक साडेदहा नंतर येऊ शकतात किंवा येतात. वेळेवर नाही येत हरकत नाही, नवीन काम आहे, होईल सगळं. मग आम्ही अर्धा तास पुन्हा सगळेजण शांत प्रार्थना करतो आणि करतो, देवा सगळ्या आशीर्वादाच्या गोष्टी करतो. अनेक मंदिरामध्ये आपण गेलो की आपल्याला ती शांती लाभते. प्रत्येक मंदिरामध्ये काही प्रॉब्लेमॅटिक लोक आहेत, आपल्याला त्याच्याशी, that is none of our business. Our business is to please God. आणि म्हणून वात्सल्याचं आम्ही चिंतन केलं. पुढचे शब्द आपण पाहूया किंवा पुढचं वचन आपण पाहूया. ते स्तोत्राचं पुस्तक आहे बावन्न अध्याय आठवं वचन. मी देवाच्या घरी हिरव्यागार जैतून वृक्षासारखा आहे. आता जैतून हा जो वृक्ष आहे आणि जैतुनाचं तेल, हा ऑलिव्ह महाग आहे, महाग, खूप महाग आहे, महाग नाही सगळं. परंतु त्या म्हणजे देवाच्या मंदिरामध्ये मी हिरव्यागार म्हणजे अ, टवटवीत असलेल्या, फलवंत असलेल्या, जे झाड पाण्याच्या प्रवाहात, जो पाणी के नाले के पड़ोस में लगा हुआ है, जो पा जे पाण्याच्या प्रवाहाजवळ लावलेले आहे, त्याची पाने कोमेजत नाहीत, जे हंगामी फळ देतं, हे सगळे फळं आपल्या जीवनामध्ये येतात आणि आपण फ्रेश आणि टवटवीत होतो. कशामुळं? देवाच्या वचनामुळं. पण ते वचन कुठे मिळतं? देवाच्या मंदिरामध्ये मिळतं. हा खुद्द प्रभू येशू ख्रिस्त ज्यावेळेस तरुण होते किंवा मेरा यीशु मसीह जब इस दुनिया में था, ते मंदिरामध्ये सिनेगॉगमध्ये जायचे. त्यांनी यशाचा ग्रंथ वाचला. त्यांनी यशाचा ग्रंथ वाचला हे आपण पाहिले नाही. खरे पाहिले असता तो आमच्या अपराधामुळे घाय झाला, आमच्या दुष्कर्मामुळे ठेचला गेला, आम्हाला शांती मिळावी अशी शिक्षा त्यास मिळाली आणि त्याच बसलेल्या फटक्याने आरोग्य प्राप्त झालं. हे हे वाचले प्रभू, हे प्रभू येशूच होतं सगळं. तो धर्मशील सेवक, त्याच वचन त्याच अध्यायामध्ये तो धर्मशील तो धर्मशील सेवक, त्या प्रभूने त्या सगळ्या गोष्टी वाचल्या आणि प्रभूला देखील मंदिरात अ, जाणं अ, खूप आवश्यक वाटलं आणि म्हणून मंदिर हे खूप आपल्यासाठी मोलाचं आणि महत्वाचं असतं. स्तोत्र एकशे बावीस मध्ये अशा प्रकारे म्हटलं, I was glad, very glad when they said unto me, let us go to the house of the Lord today. ते मला जेव्हा म्हणाले की आपण देवाच्या मंदिराला जाऊ, तेव्हा मला खूप आनंद झाला, खूप आनंद आला, कारण त्या ठिकाणी देवाची समक्षता आहे. तेरे भवन में, तेरे भवन में आनंद की भरपूरी है. देवाच्या भवनामध्ये आपल्याला आनंद मिळू शकतो. बाकी तुम्ही कुठे जा बाहेर, काही दोन तीन तास तुमची एंटरटेनमेंट जरूर होईल, परंतु तुमचं मन हे कलुषित गोष्टीने, जगिक गोष्टीने, रंगेल गोष्टीने भरून जाईल. तेवढ्यापर्यंत तेवढं तुम्ही नाटकगृहामध्ये शिट्ट्या जरूर वाजवाल, परंतु समोरच्या लोकांची मेंटॅलिटी ही जगिकतेचीच आहे. जे काही योग्य आहे ते मंदिरामध्ये आपल्याला मिळतं. आणि पुष्कळ वेळेस पाळक साहेबांना देवा म्हणजे पाळक साहेब उपदेश तयार करतात एक, आणि देवबाप बोलायला लावतो भलतंच. माझ्याकडून पण तसं घडलेलं आहे. एखाद्या विषयावर मी खूप तयारी करतो दोन दोन तीन तीन दिवस, आणि तिथे गेल्यानंतर देवबाप म्हणतो हे नाही, हे बोलायचे. मी देवबापाला म्हणतो, देवबापा आता शेवटच्या मिनिटाला मी काय बोलू, तू बोल. संदेश देवबाप आशीर्वादाचा, कारण आपल्याला माहित आहे की प्रभूला याची गरज आहे. कोणाची? त्या गाढवाची, गाढवाच्या शिंगाची. आणि ते गाढवा आपण आहोत आणि त्या गाढवाच्या द्वारे देवबाप बोलतो. सर्व गौरव देवाला असो.